नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता वाजले 9:16 रात्रीची वेळ. तर आज आहे श्रीकृष्ण जयंती. सो उद्या गोपाळकाला आपला आणि गोपाळकाला निमित्त हा ब्लॉग असणार आहे. आणि त्याचप्रमाणे आज ना म्हणजे भरपूर सकाळपासून भरपूर काम होते. सकाळपासून आपला ब्लॉग बनवायला भेटला नाही, कारण का रात्री म्हणजे आपण जी म्हणजे आपल्या चड्डी जी आपण घालणार होतो त्यावरती प्रिंट मारायची होती आपल्या मंडळाच्या लोगोची. तर ती प्रिंट मारेपर्यंत आपल्याला सकाळी 7 वाजले. रात्री प्रॅक्टिस झाली 1:30 वाजता. तर मशीन वगैरे आणून 2 वाजता आणलेली मशीन वगैरे, त्याच्यानंतर प्रिंट वगैरे केलेली आणि त्यानंतर मग सकाळी 7 वाजता पूर्ण प्रिंट मारून झाली चड्डीवरती.
तुझी नाही ती
ती चड्डीवरती प्रिंट तुम्हाला दाखवतो, एक मिनिट.
सोन्या.
ही अशी काय प्रिंट आहे आपल्या न्यू नॉलेज लोगोची.
बारक्याची आहे. बारक्या.
आणि आपल्या 2 टॉपर आहेत. टॉपरचं नाव काय? श्रेयस आणि तो दुसरा एक, तर सोयम.
श्रेयस आणि स्वयं.
हां, त्या दोघांचं एक म्हणजे त्या दोघांची टी शर्ट चड्डी आपण साईडला करून ठेवलेली आहे. त्यांची आता पूजा वगैरे करायची आहे. पूजा आता थोड्या वेळ टायमात होईल आणि त्यानंतर टी शर्ट वाटप आणि चड्ड्या वाटप होईल. तर आता बाहेर सेटअप वगैरे लागलेला आहे. बँजो वगैरे दरवर्षीप्रमाणे आपल्या जी जय भवानी बीट्स असते ती दरवर्षी तीच आहे. आणि ते पण आता थोड्या वेळामध्ये येतील, कारण आता वाजले 9:30 ना, 9:30 9:45. तर आता 10चा टायमिंग दिलेला, 10 वाजता येतील ते. त्याचप्रमाणे आता तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघायला भेटेल की काय आपण करणार काय नाही करणार.
काय?
तर चला हा ब्लॉग कंटिन्यू करा. जो नवीन असेल तो Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बाहेर जाऊया, बाहेरचं काय दाखवतं चाललंय ते तुम्हाला दाखवतो आणि बाहेर इकडे पण काय चाललंय ते पण तुम्हाला दाखवतो.
नाही, असं देऊ आपण दाखवू का?
चला तर. तर आता मी आणि अभि आलोय मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये बघाल ना तर आपण हंडी घेण्यासाठी आलोय. म्हणजे आपल्याला 2 मटके पाहिजे, त्याच्यासाठी आपण आलोय. तर आता 2 मटके वगैरे घेऊया आणि पिशवी वगैरे आणलेली आहे. पिशवी वगैरे कुठे अभि? असं काय करतं? काय पिशवी? आणि आकाशला कॉल कर. अभि आहे माझ्यासोबत. आता आता मस्त की जाऊया लवकरात लवकर, मटकी वगैरे घेऊया आणि हार वगैरे पण घ्यायचे आणि पुष्पगुच्छ पण घ्यायचा, जेणेकरून पूजा वगैरे टी शर्टची पूजा वगैरे होईल आणि त्यानंतर मग वरती जाणार. तर आता वरची तयारी जी ऑलमोस्ट झालेली आहे, आता बँजो वगैरे पण आहेत. आता वरती काय काय तयारी झाली ते तुम्हाला दाखवतो. कलरफुल मटके भेटतात याच्याकडे. क्या होते भाई, चल. अरे वा, आपले शिडीचे माणसं भेटले, शिडीची माणसं. काय पैसे पैसे सेंड, माझा पण नंबर घे, <laughs> माझा पण नंबर घे. याच्याकडे बघूया. भाई कैसा आहे? अरे वा, हा बघ, शेठ लोक भेटले, शेठ लोक भेटले, व्यस्त असतात भरपूर.
मेन माणसं, मेन माणसं आहेत.
यांना सांगितलं नाही गोविंदा हाय म्हणून? नाही, गोविंदा हाय म्हणून सांगितलं नाही ना, विसरलेलं वाटतं.
हाय हाय उद्या.
बघ कसं आहे? 150 रुपया, 150 रुपये एक. और मी नारळ बाय, नारळ 20 रुपये नाही तर 30 रुपये तरी असेल एक. हा एक नारळ.
का?
वहाँ पे जाके नारियल के बैठ रहे कि नहीं बैठ करके देखना, बड़ा नारियल ले लो.
नारियल चेक करूँ? तो ये वाला बैठ जाएगा, इसमें बैठ जाएगा, इसमें नहीं बैठेगा, ये बड़ा घेर है ना. नाही तो जाईल आतमध्ये.
तो ये नहीं बैठेगा उधर, उसके बाद एक बार ऐसा मत करना, डायरेक्ट मत डालना, उसके बाद ऐसा टच करके रखना.
थांब आलो हा. नहीं नहीं नहीं, ठीक आहे चलेगा. आपण नारळ चेक करण्यासाठी नेतोय, तर मटकी चेक करूया की नारळ बसतोय की नाही. ए अब मटकी उचलून आणली आहे. अंकल नारियल देखो ना, इसमें जाता है, कौन सा नारियल चाहिए? हाँ
पहिले हिंदीत बोलतो स्वतः आणि बोलतो मराठी माणसं मराठी बोलत.
सॉरी सॉरी हो, नारळ बसतो का बघा. काकी पण असतात.
नारियल लेकिन बैठेगा.
याच्यात नारळ बघा ना बसतो काय. चेक करण्यासाठी आणली आपण मटकी. नारळ कसं एक?
45 मोठं.
45.
30ला तर लिंबू जेवढा नारळ आहे.
नाही जरा शेंडीवाला द्यावं, जरा व्यवस्थित नारळ द्या.
भेंडीवाला काय आता, जे बसणार ते बसू दे सगळं.
हा हा, पाने ते पाने आले की बरोबर बसेल.
आणि ते बसणार बरोबर आहे.
तो वाला बघा, तो वाला, तो वाला, तो तो त्याच्या वरचा. नाही नाही, तो वरचा वरचा.
तोंड गोल पाहिजे ना, मटका पाहिजे.
हा बघा हा वाला. भावना आता आपण परत मटकी घेऊन आपल्या ह्या दुकानात आलो. नहीं बैठ रहा अंकल, इसमें बैठ जाएगा पर लेकिन इसमें नहीं बैठेगा.
नहीं बैठ रहा
थोड़ा देखो ना, इसका कम वाला मुंह चाहिए था.
दोस्त, अभी तो फिलहाल तो नहीं है यार.
हाँ इसमें बैठ जाएगा शायद. इसमें सेम देखो देखो जरा ओपन करना.
ये वाला बड़ा है, वो सेम ही लग रहा है.
ये बड़ा ये छोटा है.
इससे नहीं, ये मटकी वाले का एक ही साइज आया.
हाँ शायद ये छोटा है, ये वाला छोटा है. हाँ ये पकड़, नहीं बैठ रहा है.
उसके पास नारियल बैठ इसका बड़ा वाला
इसमें इसमें देखता हूँ, इसमें बैठ जाएगा.
एक बार देख लो उनका तो.
चलिए बघूया. दो है, दो दो चाहिए. जरा बघूया आता. हे दोन घेतलेले आहेत. अभिकडे एक आहे, म्हणजे याचा घेरा जो छोटा असतो ना तो घेतलेला. आता बघूया कसं काय ते. बस जरा एक मिनिट हा, याच्यात बघूया कुठे गेले ते.
आहेत आतमध्येच आहे. हा ब्लॉग चालू आहे.
हा
बघितलं मी काल.
कालचा प्रॅक्टिस आहे ना, कसा ब्लॉग?
हा बघितला मी काल. अरे मस्त होता, खूप मस्त.
बघा याच्यात बघा ना, हे दोन बघा ना.
अरे दोघं तोंड मोठं आहे ना. तुला 5 आहे.
नाही नाही, ह्याचं छोटं आहे आता,
कोणाला
ह्याचं छोटं आहे बघा, हे छोटं आहे आता.
35 100ला 3. बघूया बघूया बघूया, घे घे, तुम्हाला घे पटल तिकडे कर.
हा अभि बघ रे, जा जा आतमध्ये जा, पकडा.
थोडा फिट बसला ना तरी चालेल. आता दोन मटकीला आपण बघूया नारळ कसा बसलोय. हा बा, हा बसेल.
हा ठीक आहे.
हा एक साईडला ठेव, एक भेटला आपल्याला. हा, आणि याच्या ऑरेंज वरासाठी बघ. हा भेटला, ठीक आहे ना.
थोडा थोडा हे दिलाय.
थोडा असेल तर घे, कारण का ना म्हणजे पानं बी नाही येणार ना अजून.
हा ठीक आहे.
हा ठीक आहे, चल दोन भेटले. हा, घे ते दोन. चला दोन नारळ भेटलेत, अभिने आपल्या शोधून काढलेत ह्याच्यासाठी. दोन मटके आणि आपण नारळ घेतलेला आहे. आता राहिलेत ह्याची आंब्याची पानं, कारण का आंब्याची पानं लागतील आपल्याला.
इथेही बघ इथं
हा
कोण आहे?
कोण आहे ते? आंब्याची पानं पाहिजे होती. अभि बघ, दोन जोड घे. एक टाळा कसा आहे? 5 पानांचा घे, 5 पानांचा. हा एक घे आणि अजून एक घे, असा भरलेला घे. हा घे तो एक, चालेल. ह्याच्या आतमध्ये बघ ना, ह्याच्या आतमध्ये आंब्याची टाळं पण घेतलेली आहेत. आणि आता आपल्याला दही घ्यायचं आहे. दही घेण्यासाठी आता आपण मार्केटमध्ये आलो आणि अजून आपले हार बाकी आहेत, तर हार घेऊया आणि दही घेऊया. दही आणि फक्त आंबा हे बाकी आहे ना, आता हार बाकी आहे ना.
हा केळी पण घालून त्यात लावू
केळी कशाला ना, फुगे सांगितलं ना, फुगे ते भानुशालीचे इथे घेऊया. आता फुगे पण घ्यायचे आहेत. फुगे म्हणजे जेणेकरून रशीला बांधायला. आज एवढी गर्दी आहे ना मार्केटमध्ये, भरपूर गर्दी आहे. हा पाच फळं घ्यायला लागतील. आधी पैसे किती घेऊया, दादाला कॉल करूया आपण. थांब, आता हार घेऊया पहिले. हार घेतल्यानंतर दही घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण बाकीचे 5 फळं घेऊया. इथं हारवाल्याची इथं गर्दी बघ मला किती आहे. हार कसे तुझ्या?
आहे. कुठं आला काय?
हा मोठावाला घे. हा हे हावाला विचार, हावाला अभि ह्याच्या बाजूचा, बाजूचा नाही नाही बाजूचा, इकडचा इकडचा इकडचा.
हे ना हार कसा हा?
हा हा,
हा 70 रुपये.
70 रुपये. मग छोटावालाच विचार.
छोटावाला ना?
40ला आहे. 40 40 80. म्हणजे ना आता आपण काकडी पण घेतलेली इथे. चल आता दही घेऊया, दही घेऊया आणि पुष्पगुच्छ घ्यायचा आहे. आता फक्त 2 गोष्टी झाल्या, 2 गोष्टी घेऊन आपण आता लवकर लवकर घरी जाऊया. आता आपण आलो आहे पुष्पगुच्छ घेण्यासाठी. पुष्पगुच्छ आपल्या त्रिपुटीला भेटेल खाली आपल्या. चल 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 या. आता बघूया कसा कसा पुष्पगुच्छ कितीला भेटता, कारण माझं वाटतं आता महागच भेटत. अभि अभि सगळा महागच असणार आहे. नाही बोललो तरी पुष्पगुच्छ ना 300 350ला भेटत, पण बघूया आता 200 पर्यंत बघूया, 150 200 पर्यंत भेटला तर. चला चला पुष्पगुच्छ इकडे भेटेल, पण आता कितीला भेटेल काय माहिती नाही.
विचारूया. दा पुष्पगुच्छ कसे आहेत? कुठला घेऊया अभि? हाच बघूया. हा दा,
अरे भाई
गुच्छ कसे आहेत? गुच्छ कसे ते?
ये वाला ये 200 का है.
हाँ,
कितना चाहिए?
एक ही चाहिए था.
राउंड वाला तो कितना? 200 है ना? 200 रुपये.
ठीक है, वो वाला एक दे देना.
कौन सा पसंद करो?
हाँ, ये वाला.
ये वाला?
हाँ हाँ, Thank you so much.
ये लो. 220.
और गुच्छे के यहाँ पे आपण फुलं पण घेतली आहेत आपल्या मटकीमध्ये टाकायला आणि एक गुच्छ घेतला इथून. ए इसमें ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट.
एक जन इसको पकड़ो.
आता आपण दही घ्यायला आलेलो, दही घेतलं पाव पाव किलो, अर्धा किलो दही घेतलं. बाकीचं ऑलमोस्ट सगळं सामान झालं. फुगे वगैरे पण घेतलेले आहेत ना.
घेतलेले आहे.
आणि काय समोसा विमोसा खाऊया. लसी पितोय. चला आता झालं सगळं सामान. आता लवकरात लवकर वरी जाऊया, वरती जाऊया आणि वरती काय तयारी ते तुम्हाला आपण दाखवतो. चल मंडळींनो, आता आपण पोहोचलेलो वरती आणि आपल्या मंडळाच्या बोर्डला आता मस्त की हार वगैरे लागलेला आहे. आणि आता थोड्या वेळात आपला सेटअप पण लागेल, बँजो वगैरे. भाऊ आलेत, स्पीकर लावतील, स्पीकर चालू होईल. आणि आता तिकडे त्या मैदानात, आतमधल्या मैदानात प्रोग्राम असतो आणि इकडे आपण हंडी वगैरे बांधून मस्त इकडे नाचणार वगैरे. तर आता आतमध्ये थोडा वेळ जाऊया. इथं विवेक आणि चिंटू पण आलाय. ते रुपेला कॉल कर विवेक, आपला शेंगाई
तो आला होता पण कुठेतरी गेला परत. तो बोलला मी भेटला, मार्गामध्ये भेटला होता मला.
बोल त्यांना जरा. हा तर मग जरा जाऊया आणि आतमध्ये जाऊया. आता आता बघूया इकडे काय तयारी झाली. ऑलमोस्ट झालेली आहे तयारी. आपण हॉलोजन वगैरे लावलेला होता आणि ताडपत्री वगैरे पण लावलेली होती. चला इकडे पोरं आहेत. इकडे लुडो चालू आहे, लुडो. इकडे विनू आलोय, विनू कामावरून आलो आहे. हे त्या साचा ना त्या हंडीचा रशा इकडे दे दोन त्या. हा ते एक जुने वाले एक नवीन वाला आहे.
मला पण तू तसंच दिसतोय, एकदा इकडे एकदा तिकडे.
ग्रुपला मेसेज.
तर आता आपला बँजोचा सेटअप आपल्या इथे असणार आहे आणि बँजोच्या सेटअपसाठी आपला ताडपत्रिक लावतोय, कारण का पावसापाण्यातून त्यांचा कॅश वगैरे किंवा म्हणजे भिजता कामा नये म्हणून त्याच्यामुळे आपण हे लावतोय. आणि ताडपत्रिक इथपर्यंत येईल, म्हणजे जेणेकरून सेटअप इथे राहील. आणि आपल्याला जो पाळण्याचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे आपल्या श्रीकृष्ण जन्माला श्रीकृष्णाला आपण जे पाळण्यात आपण जो म्हणजे हे करणार ते इथे करणार आहोत आणि नाचण्याचा प्रोग्राम इथे असेल. तर आता मंडळातले हळूहळू जमतात आणि पदाधिकारी आपले सगळे कामं करतायत. हा फक्त इथे चढणार, बाकी कुठे नाही चढणार.
अरे मी आता
तर आता सर्व आपलं चड्डी आणि टी शर्टचं आपलं ओपनिंग आहे, म्हणजे आता पूजा झाल्याच्या नंतर टी शर्ट आणि चड्ड्या वाटप करणार. आणि आता मंडळातले कार्यकर्ते आपले सगळे जमलेले आहेत. बारक्यांना <laughs> बारक्यांना वैताग आलो आहे, पाऊस पण आहे आणि आता वाजलेत 10-10. आपला जाड्यामा पण आलाय, बाबू आहे, आरो बिरो पपे काय आहे. हा हा आपला टॉपर आहे. नाव सांग, पूर्ण नाव सांग.
श्रेयस दिलीप गारडे.
हा श्रेयस दिलीप गारडी. आणि हा सेकंड टॉपर.
खाली खाली
नंतर बांधायचे.
बांधून ठेव, लांब ठेवून पाय बिला कुठे.
नाही नाही,
नंतर मग कधी रात्री आता बॉड्या वाटप करणार ना.
कोणाला? अक्षय भाऊ आपली मंडळाच्या टी शर्टला पूजा घालतायत, पूजा करतायत. स्वस्तिक. अक्षय साथ लागले पाहिजे असं कर मस्तपैकी.
नाही इथे पुढे असंच ठेवूया. हा, हे आता राहणार, हे राहील इथे. हा, हे जरा तवला कसा रे ताई पुढं
अशा प्रकारे आपल्या टी शर्टची आणि चड्डीची पूजा झालेली आहे, म्हणजे आता आपण वाटप करू शकतो. आणि आपण दरवर्षीप्रमाणे ही जी प्रथा चालवलेली आहे ती प्रथा आपण जोपासत आहोत. आणि आता हळूहळू आता आपल्या मंडळाचे सभासद जास्त यायला लागलेत आणि आता पोरं पण यायला लागलेत. देखा लेट आते बट लेकिन हक से.
5 जणांनी करा हो.
आता आपल्या थराचे मानकरी म्हणजे तिसऱ्या थराचे मानकरी भावेश गुरव हे आपली पूजा करतायत.
संपल्यावर करा.
आपल्या थराचे आकाश बेंद्रे शिडीचे मानकरी ते पूजा करतायत. आपल्या मामाच्या मागे जी जागा जोपासतोय ते आकाश आपले आकाश सांभाळतोय.
आता शेंगाई भाऊजी करतात आपली पूजा. या अगरबत्ती. दादा आता आपल्या टी शर्टची आणि चड्डीची पूजा करतोय. आपल्या मंडळाचे अध्यक्ष प्रकाश कुळये म्हणजे आपला दादा चड्डीची आणि टी शर्टची पूजा करतो आता. आणि त्यानंतर आता आपल्या मंडळाचे सेक्रेटरी संतोष बितम आता ते थोडा वेळ पूजा करतील. आणि पाऊस पण बघा, पाऊस पण काही कमी नाही होत आहे, पाऊस जास्त आला आता. आता संतोष बितम पूजा करतात. आपल्या मंडळाचे सभासद दिनेश गुरव म्हणजे दादा दिन्यादा, आपल्या मंडळाचा टॉपर आता नवीन तो पूजा करतोय. ढकलू नका.